नमस्कार मित्रांनो, त्रैलोक्याचा राणा असलेल्या दत्तगुरूंना आर्तसाद कशी घालावी जाणून घ्या. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. हिंदू धर्मात अनेक प्रकारची उपास्य दैवते आहेत. त्यांच्या संख्येवरून बऱ्याचदा लोक कुचेष्टाही करतात. पण काय करणार, आपल्या संस्कृतीने चराचरात भगवंत बघायला शिकवला म्हटल्यावर तो भक्तागणिक सगुण रूप घेणारच. जया जैसा भाव तया तैसा अनुभव. म्हणून तर कोणी कृष्णाची उपासना करतो तर कोणी रामाची, कोणी देवीची करतो तर कोणी पांडुरंगांची. भगवंताचे सगुण रूप वेगवेगळे दिसत असले तरी देखील अखिल विश्वात व्यापून राहिलेले निर्गुण तत्व एकच आहे. संत एकनाथ महाराजांना ते दत्तरूपात दिसले. त्यांनी केलेले वर्णन आपण दत्तांची आरती स्वरूपात म्हणतो. ही केवळ आरती नाही तर दत्तगुरूंना घातलेली आर्तसाद आहे. त्रिगुणात्मक त्रयमूर्ती दत्त हा जाणा, त्रिगुणी अवतार त्रैलोक्य राणा, नेती नेती शब्द न ये अनुमाना, सुरवर मुनिजन योगी समाधी न ये ध्याना. योगीराज दत्त हे विरक्त रूप आहेत. दत्तगुरूंच्या अवतीभोवती असलेले चार श्वान हे चार वेदांचे प्रतीक आहेत. पाठीशी उभी असलेली गोमाता पृथ्वीचे प्रतीक आहे. कथा दत्तगुरू जटाजूट शिरी पायी खडावा घालून काषाय वस्त्रधारी अर्थात भगवे वस्त्र धारण करून उभे आहेत. त्यांच्या चेहऱ्यावर कमालीची प्रसन्नता आहे. शांत मायामूर्ती पहाटेसारखी, कधीही पाहिले तरी तेच भाव, नुसत्या दर्शनाने मन शांत होते अशी मूर्ती त्रिगुणात्मक आहे आणि त्रैलोकीचा राणा आहे. त्यांच्या ठाई ब्रह्मा विष्णू महेश एकवटले आहेत. त्यांचे ध्यान करताना योगीजनांची समाधिस्थ अवस्था होते आणि आरती ओवाळीता हरली भवचिंता अशी प्रचिती येते. सबाह्य अभ्यंतरी तू एक दत्त, अभाग्यासी कैची कळेल ही मात, पराही परतली ते ते कैचा हा हेत, जन्ममरणाचा पुरलासे अंत. नाथ महाराज म्हणतात, तुझे ध्यान आठवावे, त्याचे चिंतन करावे तर तू आम्हाला देहाच्या आत आणि बाहेरही दिसू लागतोस, तुझा सहवास घडू लागतो. मात्र या गोष्टी सांगून होणार नाहीत, त्याची अनुभूती घ्यावी लागते. आणि जो कोणी हा दत्त सहवास अनुभवतो त्याच्या मनातले अद्वैत कायमचे संपून जाते. परावाणीने आपण बोलतो, परंतु जिभेचे आणखी तीन प्रकार आहेत. आपण उपहासाने म्हणतोही, बोलतो एक आणि वागतो एक. म्हणजेच परावाणीने बोलत असलो तरी पश्यंती, मध्यमा आणि वैखरी या वाणींशी एकवाक्यता असेलच असे नाही. मात्र दत्त उपासनेमुळे ती एकवाक्यता येते आणि जन्मभर दत्तसेवेचे व्रत अंगीकारले जाते. दत्त येऊनिया उभा ठाकला, सद्भावे साष्टांगे प्रणिपात केला, प्रसन्न होऊनिया आशीर्वाद दिला, जन्ममरणाचा फेरा चुकविला.
नाथ महाराजांनी जनार्दन स्वामींकडे दत्तदर्शनाचा हट्ट धरला. जनार्दन स्वामी म्हणाले, योग्य वेळ आली, तुझी उपासना पूर्ण झाली की दत्त आपणहून दर्शन देतील. आणि ती वेळ आली तेव्हा फकीर वेशात दत्तगुरू आले आणि जनार्दन स्वामींनी नाथांना त्यांची ओळख करून दिली. त्यावर नाथ महाराज म्हणतात, मला त्रिगुणात्मक स्वरूपातील दत्तांचे दर्शन घडवा. भक्ताचा हट्ट भगवंताने पुरविला आणि पुढच्या क्षणी दत्त येऊन उभा ठाकला. नाथांचे हात आपसूक जोडले गेले आणि दत्तकृपा झाली. गुरुकृपेने व दत्तकृपेने जन्माचे सार्थक झाले. दत्त दत्त ऐसे लागले ध्यान, हरपले मन झाले उन्मन, मितूपणाची झाली बोळवण, एकार जनार्दनी श्रीदत्त ध्यान. दत्त उपासनेची ज्याला ओढ लागते त्याला अन्य कोणत्याही विषयात रस उरत नाही. त्या जीवाला उन्मनी अवस्था प्राप्त होते. भक्त कोण आणि भगवंत कोण हे पाहणाऱ्याला कळत नाही, एवढी एकरूपता दिसून येते. हे सुख, ही अवस्था केवळ गुरुकृपेने प्राप्त होते आणि त्रैलोक्य राणाचे सानिध्य प्राप्त होते. ते सुख सर्व दत्तभक्तांना प्राप्त व्हावे हीच गुरुचरणी प्रार्थना. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.